आज मी बनवणार आहे ओल्या नारळाचे स्वादिष्ट असे लाडू. म्हणजे कधी आपल्याकडे Extra नारळ असल्यावर त्याचं काय करायचं हा प्रश्न हमेशा पडतो, नेहमी बायकांना हा प्रश्न पडतो. तर त्याची आपण अशी व्यवस्थित मस्त छान अशी मिठाई बनवून तयार करू शकतो. ही मिठाई फटाफट बनवून तयार होते आणि लहान मुलांना तर खूपच आवडते. चला तर ही मजेदार रेसिपी आपण सुरू करूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत. तर त्याचं आता काय करायचं, आपण सोलून घेऊया नारळ. त्याचा वरचा काळा भाग असतो ना, कडक भाग, तो काढून घ्यायचा आहे. तर हे आता आपण सोलून घेऊया. सोलल्याने काय होते, लाडू एकदम छान असे व्हाईट व्हाईट दिसतात, दिसायला खूप छान दिसतात. तर हे मी आता दोन नारळ असे सोलून घेतलेले आहेत आणि <laughs> दोन नारळ सोलता सोलता माझ्या हाताची बँड वाजून गेली <laughs> आणि अहोंनी पण आज मदत नाही केली. तर हे बघा, आता हे काय करायचं, आपण हा पसारा व्यवस्थित अगोदर साफ करून घेऊया. आणि हे नारळ आता छोटे म्हणजे बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत, छोटे छोटे पीस करायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. बिना पाणी टाकताच वाटून घ्यायचं आहे. एकदम छान असं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम छान असं बारीक वाटलेलं आहे. पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. तुम्हाला हवं असलं तर दोन तीन वेळा चेक करून असं बारीक करू शकता एकदम. तर आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि बाउलमध्ये हे सर्व ॲड करायचं. आता हे सर्व आपण नारळ असेच बारीक वाटून घेऊया. आता एक कढई घ्यायची, मी एक कढई घेतलेली आहे धुवून आणि ती गरम होईपर्यंत म्हणजे पाणी आटेपर्यंत गरम करायची आहे. आणि इथे मी आता एक छोटी वाटी, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा घेऊ शकता. मी इथे डालडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा आपला नारळ, खवलेला नारळ ॲड करून घ्यायचा आहे. आणि आता छान असं तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे, मंदच ठेवायचा आहे, नाहीतर खालती लागण्याची शक्यता असते. आणि कंटिन्युअसली असं फिरवतच राहायचं आहे, असं चमचा मारतच राहायचं आहे. आता तुपामध्ये नारळ व्यवस्थित छान मिक्स झालेला आहे. आता इथे मी छोटी वाटी दूध घेतलेलं आहे, हे मलाईदार दूध आहे आणि ते आता त्यामध्ये ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि फिरवतच राहायचं आहे. दुधामध्ये छान असा नारळ आता शिजून निघेपर्यंत फिरवत राहायचं आहे. हे बघा, नारळ छान असा दुधामध्ये शिजत आलेला आहे. आता काय करायचं, साखर घ्यायची. नारळ गोडच असतो म्हणून मी फक्त अर्धी वाटी साखर घेतली, कारण की मग जास्त प्रमाण नको म्हणून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता. आणि याचा व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत फिरवत राहायचं आहे, म्हणजे साखरेचा जो पाक होतो त्यामध्ये सुद्धा नारळ शिजून निघतो.
आणि नारळ आता ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. तर आता वाटलेली वेलची त्या त्यामध्ये ॲड करायची आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही जायफळसुद्धा ॲड करू शकता. आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लास्टमध्ये काय करायचं, मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडरने खूपच छान टेस्ट येतो. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. पण त्याने काय होते, टेस्टला पण खूप छान येतो आणि लाडू वाळतानासुद्धा जास्त म्हणजे झंझट नाही होत. म्हणून मिल्क पावडर असेल तर तुम्ही व्यवस्थित ॲड करून घ्या. आणि आता हे आपलं मिश्रण ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे, म्हणजे लाडू बनवण्यासाठी एकदम रेडी झालेलं आहे. थोडंसं थंड करायचं. आता इथे मी खवलेला नारळ थोडंसं बाजूला काढून ठेवला होता लाडू बनवण्यासाठी. हे बघा, इथे तुम्ही डेसिकेटेड नारियल म्हणजे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घेऊ शकता. आता काय करायचं, लाडू असं वाळून घ्यायचं. अगोदर नरम मुलायमच असतात हे ना लाडू, आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते मग थोडेसे सेट होतात. तर लाडू बनवून घ्यायचं, हे नारळाच्या नारळामध्ये असं फिरवून घ्यायचं आणि वरती डेकोरेशनला बदाम लावून घ्यायचा, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. तर असेच आता सर्व आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा, हे लाडू फटाफट बनवून तयार होतात, फक्त अवघ्या अर्ध्या तासातच बनवून तयार होतात. आणि आपल्याकडे Extra नारळ तर असतोच, तर त्याचा आपण सदुपयोग असा करून लहान मुलांना अशी मिठाई बनवून देऊ शकतात. लहान मुलांना खूप छान आवडते, म्हणजे खूप छान असते, तर त्यांना खूप आवडते. तर तुम्ही ही मिठाई नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि खा पिया आणि मस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you, take care, bye bye.